Hello, good evening all. तर मी मानसी आणि स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे सॅटरडे, तर म्हटलं चला कुठेतरी जाऊन येऊया, कारण रोज ऑफिस असल्यामुळे कुठे जाता येत नाही. सो आता मी चालली आहे, एकटीच चालली आहे. कुठे चालली आहे ते रस्त्याने सांगते. चलो फिर.
सो मी चालली आहे श्री शंकर महाराजांच्या समाधी मठात. ते कात्रज इथे धनकवडी इथे आहे. तर इथे मी ऑटो केली आहे आणि निघाली आहे डायरेक्टली धनकवडीला. तर खूप दिवसापासून माझं जायचं जायचं चालू होतं आणि मी खूप महात्म्य पण ऐकलं होतं त्यांच्याबद्दल. तर मग चला म्हटलं दर्शन करून येऊ. तर इथे बघा, आम्हाला खूप सारी ट्रॅफिक लागली आणि मग फायनली आता इथे मी उतरले. मला वाटलं होतं की आज शनिवार आहे, वीकेंड आहे, तर खूप गर्दी असावी, पण काही गर्दी वगैरे नव्हती. इथे मोस्टली गर्दी गुरुवारी असते. तर मग मी इथे एक नारळ, चाफ्याची फुलं आणि गुलाब घेतलं महाराजांना व्हायला आणि मग इथून मी लाईनीला निघाले. तर इथे एंट्री गेटला चप्पल स्टँड वगैरे होतं, तिथे चप्पल वगैरे काढल्या आणि मग इथे मी पुढे गेले. खूप छान असं मंदिर सजवलेलं होतं त्यांनी. तर एंट्रीला पाय वगैरे धुतले आणि मग थोडीशी पुढे चालत गेले तर श्री गुरुदत्तांचं मंदिर लागले. इथे मी त्यांना एक इथे फूल वाहिलं. इथे मला श्री बजरंगबली यांचं मंदिर लागलं. इथे पण मी दर्शन वगैरे घेतलं आणि हे एक फूल तिथे ठेवलं. त्याच्यानंतर आपले स्वामी. तर अशी इथून लाईन आहे. इथे गुरुवारी फार जास्त गर्दी असते वीकेंडपेक्षा. मग माझं इथे खूप छान आणि शांततेत असं दर्शन झालं.
आतमध्ये गाभाऱ्यात गायला मनाई होती, तर मी बाहेरूनच थोडं घेतलं की महाराजांचं.
श्री शंकर महाराज हे श्री स्वामी समर्थ यांचे शिष्य होते. यांच्याकडनं अनेक कार्य घडली आणि खूप लोक यांच्यावर खूप विश्वास ठेवतात आणि खूप लोक यांना मानतात पण. आणि यांच्यामुळे खूप लोकांना अनुभव पण आलेले आहेत आणि यांचे तुम्हाला खूप असे महात्म्य पण ऐकायला मिळतात बाहेर. सो मला जास्त गर्दी होती आतमध्ये, काय परत शूटिंग घेणं शक्य नव्हतं. तसं मला जेवढं बाहेरून घेता येईल तसं कॅमेरा फोकस करून मी घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी दर्शन करून बाहेर आली आणि इथे जे सगळ्या प्रत्येक बोर्डवर त्यांचे जी पण त्यांनी कार्य केलेली आहेत ते सगळ्यांचे इथे कथा लावलेली आहेत. तर मंदिराच्या शेजारीच इथे प्रसादासाठी लाईन असते. आता एवढी काही गर्दी दिसत नाही आहे. आणि या प्रसादात असतं खिचडी भात, तो पण गरम गरम. तुम्ही कधी जा, तुम्हाला तिथे हा प्रसाद गरम गरमच मिळणार. अतिशय टेस्टी होता हा प्रसाद. त्याच्यानंतर प्रसाद वगैरे खाऊन झाल्यावर मी आता बाहेर निघाले. इथे थोडंफार मी फोटोशूट केलं आणि छान असं इथल्या परिसराचं पण शूट केलं आणि त्याच्यानंतर मी ते बाहेर आली. मंदिराच्या बाहेर येताच इथे मला माझ्या नावाचं कॅफे दिसलं, ते म्हणजे मानसी कॅफे. आणि मग इथे मग मस्त इथे दहीपुरी आणि मी चॉकलेट शेकची ऑर्डर दिली. तर हे बघा, इथं माझी ऑर्डर आलेली आहे आणि मी आता छानपैकी माझा मी टाईम एन्जॉय करते. खरं सांगू का, मला असं कधी कधी स्वतःसोबतच टाईम स्पेंड करायला खूप आवडतं. कधी कोणी जोडीला असो नसो, मी अशी मस्त एकटी जाते, फिरून येते, खाऊन पिऊन परत आपल्या आपल्या घरी. तर नंतर परत जाताना मी इथं ऑटो केली आणि मग माझ्या घराच्या दिशेने चालली.
जेवलीस का?
जेवायचं तुझ्यासाठी थांबले. ते देवाला दाखवलंय.
अच्छा. चला.
सोबत बसू जेवायला.
हे बघ, इथे नैवेद्य तयार केलं आणि माझ्यासाठी ते जेवायला थांबलं आहे. सो फायनली मी आता फ्रेश वगैरे करून बसलेली आहे. माझं दर्शन वगैरे खूप छान झालं, खूप शांततेत तिथे दर्शन झालं, जास्त गर्दी नव्हती. तिथला प्रसादही खूप छान होता. आणि जेव्हा मी घरी आले तेव्हा सपना आणि निकिताने खिचडी भात बनवलेला होता जेवायला, पण तुम्ही तर बघितलंच, मी तर बाहेरून खाऊन आले होते, सो मला काही भूक नव्हती. तर कसं वाटलं हे शंकर बाबांचं दर्शन नक्कीच सांगा. आणि आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर वाट कसली बघताय, सबस्क्राईब करा ना. सो चलो bye, good night, take care, जय शंकर, श्री स्वामी समर्थ.